हाय, मी सई तांबे. आज स्टोरीटेल कट्ट्यावर मी तीन लेखकांसोबत बसली आणि ह्या तिन्ही लेखकांनी मुलांसाठी खूप वेगवेगळ्या धमाल गोष्टी लिहिलेल्या आहेत. नॉर्मली सुट्टी लागली की काय काय करायचं हा सगळ्या पालकांसमोरचा एक मोठा प्रश्न असतो. वेगवेगळी नाटकं, वेगवेगळे सिनेमे, वेगवेगळी शिबिरं ह्यांची यादी केली जाते. आता या यादीमध्ये ॲड करण्यासाठी अजून एक गोष्ट आली आहे, स्टोरीटेल बेडटाईम स्टोरीज. वेगवेगळी धमाल तीन विश्व तुमच्या मुलांसाठी स्टोरीटेलने तयार केली आहेत आणि ही विश्व तयार करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे स्टोरीटेलसाठी मुलांसाठी लिहिणाऱ्या लेखकांचा. त्यातले तीन लेखक आज आपल्या सोबत आहेत. ऐश्वर्या कुमठेकर, जिने जंगल विश्वातल्या 10 गोष्टी लिहिल्यात. योगेश शेजवलकर, ज्याने रोबो सिटी ही एक वेगळी सिटी मुलांसाठी तो घेऊन आलाय, आणि सुनेत्रा तावडे ह्यांनी शिवगड हे एक जुन्या काळातलं गाव आणि त्याच्यामध्ये घडणाऱ्या धमाल गोष्टी आणि जंगलातल्या वेगवेगळ्या गोष्टी, जंगल विश्वातल्या अशा गोष्टी लिहिल्यात. तर मला ह्या सगळ्यांना विचारायचंय की लहान मुलांसाठी लिहिण्याची इच्छा आधीपासून होती का, किंवा काही विचार डोक्यात मनात होता का? आपण योगेशपासूनच सुरू करूया.
लहान मुलांसाठी लिहावं हा विचार पहिल्यापासूनच डोक्यात होता.
ओके.
मी असं म्हणेन, शाळेत असताना माझी एक आवडती सवय होती की मी ऑफ पिरियडला समोर येऊन गोष्टी सांगायचो आणि त्यात त्या स्पॉन्टॅनियस असायच्या. म्हणजे त्याच्यात मी तयार केलेली कॅरेक्टर्स जे आहेत ते अजूनही मित्रमैत्रिणींच्या लक्षात आहेत. म्हणजे माझ्या फेसबुक वॉलवरती अजूनही त्याच्याशी रिलेटेड कमेंट्स येतात.
क्या बात है.
इथपर्यंत लोकांचा इंटरेस्ट तेव्हा डेव्हलप झालेला होता आणि I guess तो माझा इन्स्पिरेशन पॉइंट होता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी होती की लहानपणापासून मला आईबाबांनी जी गोष्टीची पुस्तकं दिली ती भारतीय लेखकांची पण होती आणि परदेशातल्या लेखकांची पण होती.
हम्म.
त्याच्यामुळे किती वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलं जाऊ शकतं किंवा मुलांचं भावविश्व किंवा त्याचे कंगोरे किती वेगवेगळे असू शकतात.
हम्म. हम्म.
अर्थात लहानपणी वाचताना फक्त मजा यायची, नंतर लेखक म्हणून काम करताना ते लक्षात यायला लागलं की अरे किती वेगवेगळ्या गोष्टी असतात.
हम्म.
त्यामुळे लहान मुलांसाठी लिहिणं हा तसं म्हणलं तर एक जिव्हाळ्याचा विषय आहे आणि लेखक म्हणून म्हणलं तर ती खूप मोठी चॅलेंजिंग टास्क आहे, कारण तुम्हाला लिहिताना लहान मुलांची मॅच्युरिटी पण आहे हे लक्षात ठेवावं लागतं आणि त्यांचा इनोसन्सही आहे याचंही भान जपावं लागतं.
हम्म. हो.
आणि over the period of time आपला इनोसन्स मरतो जसं आपण आपलं वय वाढत जातं. <laughs> त्यामुळे तो खूप एक अवघड आणि चॅलेंजिंग पण तितकाच रिफ्रेशिंग असा टास्क असतो. सो त्यामुळे लहान मुलांसाठी लिहावं असं वाटायचं. एका ॲनिमेटेड सिरियलसाठी मी लिखाणही केलं होतं, त्यामुळे हो, तो आहे पहिल्यापासून इंटरेस्टचा
हम्म.
Sample complete. Ready to continue?